शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण हजारो रुपये जो व्हेंचुरीसाठी खर्च येतो त्याच्या बदलात एक जुगाड बनवलेला आहे, ज्याच्यासाठी खर्च येतो फक्त 20 रुपये. किती? बरोबर ऐकलं, फक्त 20 रुपयामध्ये हा जुगाड तयार होतो. कारण फवारणीसाठी आपल्याकडे पंप हा असतोच, त्याच पंपावरती आपण हा जुगाड बनवला. 20 रुपये, 20 रुपये हा खर्च याचा. फक्त एक कॉक आपण 16 mmचा कॉक विकत आणलेला आहे, बाकी सर्व आपल्याकडे अवेलेबल गोष्टीपासूनच आपण बनवलेला आहे. प्लेन नळी असेल, हे पंपा तर आपल्याजवळ अवेलेबल आहेच, प्लेन नळी आणि फक्त 20 रुपयाचा कॉक याला आपण आणलेला आहे. तो पाहू कसा जोडला व्हिडिओच्या माध्यमातून. कारण मित्रांनो जवळपास मला वाटतं 2 की 3 हजार रुपयात एक लोकल व्हेंचुरी आपल्याला मिळते. जर कंपनीची जैन वगैरे जर घेतली तर थोडी महागच मिळते. एवढ्या महागीची व्हेंचुरी न आणता आपण पंपावरच जुगाड बनवलेला आहे. तर वेळ वाया न घालवता चला लगेच पाहू आपण तो जुगाड कसा बनवला. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मी आता जवळपास कपाशी, तूर असे आपल्या चॅनलवर बरेच सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण सबस्क्रिप्शन हे खूप कमी लोक करतात. मित्रांनो, तुम्हाला सबस्क्राईब करायला फक्त एक 5 सेकंदसुद्धा लागत नाही. पण आणि मी तुम्हाला खोटं सांगणार नाही, मला एक व्हिडिओ अपलोड करायसाठी माझ्या गावापासून जवळपास 5 किलोमीटर अंतरावर जे शहर आहे त्या शहराला जाऊन अपलोड करावा लागतो. कारण माझ्या गावामध्ये बिलकुल वर्क कुठल्याच कंपनीचं नाही, जिओ असेल, एअरटेल असेल, कुठल्याच आयडिया असेल, कुठल्याच कंपनीचं नेटवर्क नाही. मला व्हिडिओ बनवायला शेतात यावं लागतं, एडिटिंग करायला शेतात यावं लागतं, त्याच्यानंतर अपलोड करण्यासाठी मला शेतातून शहरात जावं लागतं. कारण माझ्या शेतातसुद्धा 5Gची रेंज नसल्यामुळे तेवढा डाटा पुरू शकत नाही. त्यासाठी मला अनलिमिटेड 5Gच्या कव्हरेजमध्ये जाऊन अपलोड करावा लागतो. तुम्हाला फक्त 5 सेकंद लागतात सबस्क्राईब करायला. तेवढं सबस्क्राईब करा आणि आपण माहितीचा व्हिडिओ पाहू. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा आपला शेताचा वॉल आहे. 2 वॉल आहेत 2 एकरमध्ये, एक एक एकराचा वॉल आहे. ही जी आहे ही मेन लाईन आहे आणि ती सबमेन आहे. हे इथून इथपर्यंत 1 एकर आणि इथून तिथपर्यंत 1 एकर. आता या मेन लाईनला आपण ड्रिलद्वारे छिद्र घेऊन त्याला 16 mm कनेक्टर बसवलं. त्यामध्ये समोर 16 mmचाच कॉक बसवला आणि इथून पुढं प्लेन नळी वापरून व्हिडिओमध्ये पाहू शकतो. आणि इकडून आपली पंपाची नळी अशा प्रकारे आपण जोडून घेतलं आणि ते ताराने पॅक करून घेतलं. थोडी नळी ढिली लागत असल्यामुळे त्यामध्ये पाईपची पॅकिंग टाकून आपण ते फिट करून घेतली आणि अशा प्रकारे ताराने आळी देऊन फिट करून घेतली आणि आपण आताच खत सोडणारच आहोत. तर आपल्याला ज्यावेळेस खत सोडायचं आहे त्यावेळेस हा कॉक आपण याच्यासाठी लावला, ज्यावेळेस पाणी आपल्या नळ्या पूर्ण भरल्या, 1 ते 2 मिनटं पाणी सोडल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला इथून खताचा सप्लाय सुरू करायचा त्यावेळेस हा कॉक सुरू करायचा. हा आपला पंपाचा कॉक सुरूच राहू द्यायचा आणि फक्त आपल्याला एकच काम करायचं आहे, आपल्या पंपाचं बटन सुरू करायचं. याच्यानंतर आता मी सोडत आहो तर माझं एक पंप म्हणजेच 15 लिटर पाणी हे जवळपास 4 ते 5 मिनिटात सुटतं. म्हणजे 15 लिटर पाण्यामध्ये जर आपण कुठलीही औषध किंवा खत आपण केलं तर 4 ते 5 मिनिटामध्ये सुटतं. अशा प्रकारे मित्रांनो हा जुगाड केलेला आहे. कारण व्हेंचुरी तुम्ही पाहताच 2-3 हजार रुपये खर्च लागतो, त्यासाठी आपण फवारणीसाठी पंप आणलेलाच होता, तर त्यालाच हा जुगाड करून एक प्रकारची बचत आपण यामधून केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. तेवढं सबस्क्राईब जर केलं नसेल तर फक्त सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.